आज सकाळी सहा पंधराची Pathardi Sambhajinagar S T M H चौदा बी टी सदतीस साठ वेळेत आली होती. मी संभाजीनगरला जाण्यासाठी बसमध्ये चढलो. ऊन प्रचंड तापलेलं आणि आज बसमध्ये प्रचंड गर्दी होती. लोक अगदी एकमेकांना ढकलून बसमध्ये चढत होते. मला शेवटी एका महिलेशेजारी जागा मिळाली आणि मी बसमध्ये निवांतपणे बसलो. मी त्या महिलेकडे पाहिलं. ती महिला काहीशी अस्वस्थ वाटत होती. तिच्या डोळ्यात पाणी जमा झालं होतं. चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती. काही वेळ मी गप्प राहिलो. नंतर मी नम्रपणे विचारलं, "ताई, सगळं ठीक आहे ना? तुम्हाला काही त्रास होतोय का?" ती क्षणभर शांत होती. मग हळूहळू बोलू लागली, "माझे पती घाटी रुग्णालयात सिरियस आहेत. रात्री अचानक तब्येत खालावली. मी घाईघाईत निघाले आणि माझं पैशांचं पाकीट घरीच विसरलं आहे. माझ्याकडे मोबाईलसुद्धा नाही. काय करावं सुचत नाही." मी क्षणभर काहीच बोललो नाही. पण माझ्या मनात एकच विचार येत होता, काहीतरी करायला हवं. तितक्यात बसच्या महिला कंडक्टर आमच्याकडे तिकीट द्यायला आल्या. "तिकीट?" त्यांनी नेहमीच्या आवाजात विचारलं. मी त्यांना नम्रपणे सांगितलं, "मॅडम, या ताईंचं वॉलेट घरी राहिलंय. त्यांचे पती रुग्णालयात सिरियस आहेत, खूप गंभीर आहेत. त्या घाईत निघाल्या, पण पैसे आणि मोबाईल घरीच विसरल्या आहेत." कंडक्टर मॅडम थोडा वेळ शांत राहिल्या. मग त्यांनी त्या महिलेकडे पाहिलं. तिच्या चेहऱ्यावरचे अश्रू, डोळ्यातली काळजी त्यांनी पाहिली. त्यांनी काही न बोलता स्वतःच्या खिशातून पैसे काढले आणि म्हणाल्या, "तुमचं तिकीट मी काढते." त्यावर त्या महिलेला दिलासा भेटला आणि तिने महिला कंडक्टरचे पैसे परत करू असे सांगितले. त्यावर महिला कंडक्टर म्हणाल्या, "पैसे नंतर देण्याची गरज नाही. तुम्ही माझ्या बहिणीसारख्या आहात. तुमचे पती बरे होवोत एवढीच प्रार्थना." आणि हसतमुखाने कंडक्टर मॅडम पुढचं तिकीट काढण्यासाठी निघाल्या. त्या क्षणी बसमध्ये एकदम शांतता पसरली. गर्दीतील प्रत्येकजण त्या क्षणाचा साक्षीदार होत होता. ती महिला डोळे पुसत म्हणाली, "या ताईंच्या रूपात येऊन तू आज मला मदत केलीस देवा. तुझे खूप खूप आभार आहेत." कंडक्टर मॅडम एक मंद हास्य करत म्हणाल्या, "माणसांनी माणसासोबत माणसाप्रमाणे वागायलाच पाहिजे, होय की नाही? आपण जर थोडं थांबलो, ऐकलो, समजून घेतलं तर एकमेकांसाठी नक्कीच कामी येऊ शकतो." त्या महिला कंडक्टरचं हे बोलणं ऐकून मला राहवले नाही. मी कोणताही विचार न करता टाळ्या वाजवायला सुरुवात केली.
आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक प्रेरणादायी स्मित उमटलं. त्या दिवशी ती बस फक्त एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी गेली नाही, ती माणुसकीचा, प्रेमाचा, आपुलकीचा एक छोटासा प्रवास बनला. कधी कधी एखादं तिकीट फक्त प्रवासाचं नसतं, ते माणुसकीचं, आधाराचं आणि विश्वासाचं असतं. ही गोष्ट आपल्याला आठवण करून देते की समाज अजूनही चांगुलपणावर टिकून आहे आणि अशा काही माणसात देव लपलेला आहे. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा.